ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
खोटं ठरवता येईल ह्याच्यासाठी ह्यांचा प्रयत्न असतो. ह्यांना समाजाचं काय घेणं देणं नाही. आता आमदार तुमचा झालाय, आता कामाचं बोला. फक्त आता सुद्धा राजन पाटील, बाळराजे पाटील आणि अजिंक्यराणा पाटील ह्याच्याशिवाय दुसरं काही बोलायला तयार. ठीक आहे, तुम्हाला लोकांनी मतदान केलं, तुमच्यावर विश्वास ठेवून मतदान केलं. आज आपण सर्व जनतेनं ज्यांनी ज्यांनी मतदान केलं हे तुम्ही विकास कराल म्हणून दिलं मतदान. एकीकडे सांगितलं की आम्ही पवार साहेबांच्या पाठीमागे जातोय. हे अजितदादाकडे काय आलेत माहिती का? ह्यांना घेतलंच नाही कुठं हो. ह्यांना कुठं घेतलं नाही म्हणून मग ते गेले की झालं जाऊ द्या, आम्हाला परत घ्या. मग दादा म्हणले आयला परत येतोय कुत्र तर घ्यावं गाडी खाली म्हणले. आलं का लक्षात महेशराव? हे अशा पद्धतीनं सगळं झालेलं आहे. आणि तिथे काहीतरी वेगळं करायचं. मगाशी महेशरावने सांगितलं की बूट चाटून कधी राजकारण समाजकारण करू नये, परंतु अपवाद ते एकटं व्यक्ती आहे. तो बूट काय बुटाखालची माती सुद्धा चाटायला तयार. आणि म्हणून करता हा जो एक चित्र रंगवलं गेलं.